नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Marathi grammarचे सराव प्रश्न बघणार आहोत. बघूयात आजचा आपला पहिला प्रश्न. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, शरयू आस्तिक आहे या वाक्याचे नकारार्थी वाक्य कोणते? तर फ्रेंड्स, आपल्याला या वाक्याचा अर्थ न बदलता या वाक्याचे नकारार्थी वाक्य बनवायचे आहे. बघूयात ऑप्शन्स काय आहे ते. ऑप्शन वनमध्ये आहे शरयू आस्तिक नाही, ऑप्शन टू आहे शरयूचा देवावर विश्वास आहे, ऑप्शन थ्री आहे शरयू नास्तिक नाही आणि ऑप्शन फोर आहे शरयू नास्तिक आहे. तर यापैकी आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री, शरयू नास्तिक नाही. कारण हे वाक्य नकारार्थी पण आहे आणि दिलेल्या वाक्याचा आणि या वाक्याचा अर्थ सुद्धा सारखाच आहे, म्हणून ऑप्शन नंबर थ्री आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, कमळ या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. दिलेल्या ऑप्शन्सपैकी आपल्याला कमळ या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. ऑप्शन्स आहे सरोज, पियुष, सुधा आणि सारस. यापैकी कमळ या शब्दाचा समानार्थी शब्द आहे सरोज. ऑप्शन नंबर वन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, लाडू या शब्दाचे सामान्य रूप ओळखा. तर लाडू या शब्दाचे सामान्य रूप आपल्याला ओळखायचे आहे. ऑप्शन वन आहे लाडूला, ऑप्शन टू आहे लाडूचा, ऑप्शन थ्री आहे लाडवाचा आणि ऑप्शन फोर आहे लाडूवाचा. तर यापैकी लाडू या शब्दाचे सामान्य रूप आहे लाडवाचा. ऑप्शन नंबर थ्री या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न चौथा आहे, समुद्र या नामाचा प्रकार ओळखा. समुद्र या नामाचा आपल्याला या ठिकाणी प्रकार ओळखायचा आहे. ऑप्शन वन आहे विशेष नाम, ऑप्शन टू आहे सामान्य नाम, ऑप्शन थ्री आहे क्रियापद आणि ऑप्शन फोर आहे भाववाचक नाम. तर फ्रेंड्स, समुद्र हे सामान्य नाम आहे, म्हणून ऑप्शन नंबर टू या ठिकाणी आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न पाचवा आहे, शिकारीसाठी उंचावर बांधलेल्या तात्पुरत्या बैठकीस काय म्हणतात? ऑप्शन वन आहे झोपाळा, ऑप्शन टू आहे मचान, ऑप्शन थ्री आहे बैठक आणि ऑप्शन फोर आहे झोपडी. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी शिकारीसाठी उंचावर बांधलेल्या तात्पुरत्या बैठकीस मचान असे म्हणतात, म्हणून ऑप्शन नंबर टू या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न सहावा आहे, पुस्तक या शब्दाचे वचन ओळखा. पुस्तक या शब्दाचे आपल्याला वचन ओळखायचे आहे. तर ऑप्शन्स आहे अनेक वचन, एक वचन, बहुवचन आणि यापैकी नाही. तर आपणा सर्वांनाच माहिती आहे की पुस्तक हे एकवचनी आहे, म्हणून ऑप्शन नंबर टू या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. कारण पुस्तक या शब्दाचे अनेक वचन आहे पुस्तके आणि या ठिकाणी आपल्याला पुस्तक हा शब्द दिलेला आहे, म्हणून ऑप्शन नंबर टू या ठिकाणी आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न सातवा आहे, पुढीलपैकी कोणते नाव काव्यसंग्रहाचे आहे? ऑप्शन्स आहे शेला, अमृतवेल, अनंतिका आणि रक्तपुष्प. यापैकी आपल्याला काव्यसंग्रहाचे नाव कोणते आहे ते बघायचे आहे. तर फ्रेंड्स, या ठिकाणी ऑप्शन नंबर वन या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. शेला हे काव्यसंग्रहाचे नाव आहे. प्रश्न आठवा आहे, प्रश्नार्थक वाक्य ओळखा. खालीलपैकी प्रश्नार्थक वाक्य आपल्याला ओळखायचे आहे. तर ऑप्शन वन आहे होते ते सगळे बऱ्यासाठी, ऑप्शन टू आहे बरं आहे येतो, ऑप्शन थ्री आहे बरी होशील हं आणि ऑप्शन फोर आहे बरं आहे का. यापैकी प्रश्नार्थक वाक्य आहे ऑप्शन नंबर फोर, बरं आहे का हे आहे प्रश्नार्थक वाक्य. प्रश्न नववा आहे दररोज प्रकाशित होणारे काय. या ठिकाणी आपल्याला दररोज प्रकाशित होणारे काय त्याला काय म्हणतात हे बघायचं आहे. ऑप्शन्स आहे दैनिक, साप्ताहिक, पाक्षिक आणि मासिक. तर दररोज प्रकाशित होणारे त्याला दैनिक असे म्हणतात, म्हणून ऑप्शन नंबर वन या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. साप्ताहिक सात दिवसाला जे प्रकाशित होतं त्याला साप्ताहिक म्हणतात, पंधरा दिवसाला प्रकाशित होणाऱ्याला पाक्षिक म्हणतात आणि एका महिन्याला म्हणजेच तीस दिवसाला प्रकाशित होणाऱ्याला मासिक असे म्हणतात. या ठिकाणी दररोज प्रकाशित होणारे काय असा प्रश्न आहे, म्हणून ऑप्शन नंबर वन या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न दहावा आहे अभ्यास केलास तर पास होशील या वाक्यातून कोणता अर्थ व्यक्त होतो. ऑप्शन्स आहे संकेतार्थ, प्रश्नार्थ, उद्गारार्थ आणि विधानार्थ. तर फ्रेंड्स या ठिकाणी तर हा शब्द आलेला आहे. ज्या वाक्यामध्ये जर तर हा शब्द आलेला असतो त्या ठिकाणी ते वाक्य असतं संकेतार्थ वाक्य, म्हणून ऑप्शन नंबर वन या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न अकरावा आहे आग्रह या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता. ऑप्शन्स आहे आदर, अनाग्रह, अनादर आणि यापैकी नाही. आग्रह या शब्दाचा आपल्याला विरुद्धार्थी शब्द कोणता आहे ते बघायचा आहे. तर आग्रह या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे अनाग्रह. ऑप्शन नंबर टू या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न बारावा आहे खालीलपैकी कोणत्या शब्दात अव्ययीभाव समास दिसून येतो. ऑप्शन्स आहे गणपती, कूपमंडूक, यथाक्रम आणि तोंडपाठ. तर फ्रेंड्स अव्ययीभाव समास म्हणजेच काय, तर अव्ययीभाव समासामध्ये पहिले पद हे महत्त्वाचे असते आणि या ठिकाणी ऑप्शन नंबर थ्रीमध्ये पहिले पद महत्त्वाचे आहे, कारण यथाक्रम या शब्दा शब्दाचा जर विग्रह केला तर तो शब्द होईल क्रमाप्रमाणे आणि क्रमाप्रमाणे यामध्ये पहिले पद हे महत्त्वाचे आहे. जे क्रम आहे हे पहिले पद महत्त्वाचे आहे, म्हणून या ठिकाणी अव्ययीभाव समास हे ऑप्शन नंबर थ्रीमध्ये दिसून येतो यथाक्रम. प्रश्न तेरावा आहे स्वतःशी केलेले भाषण या शब्दसमूहासाठी एक शब्द शोधा. स्वतःशी केलेले भाषण या शब्दसमूहासाठी एक शब्द आपल्याला शोधायचा आहे. बघूयात ऑप्शन्समध्ये. ऑप्शन वन आहे मनोगत, ऑप्शन टू आहे भाषण, ऑप्शन थ्री आहे स्वगत आणि ऑप्शन फोर आहे संभाषण. तर स्वतःशी केलेले भाषण या शब्दसमूहासाठी एक शब्द आहे स्वगत, त्याला आपण स्वगत असे म्हणतो, म्हणून ऑप्शन नंबर थ्री या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न बघूयात, प्रश्न क्रमांक चौदा. आईसारखी आईच अलंकार ओळखा या वाक्याचा आपल्याला अलंकार ओळखायचा आहे. ऑप्शन्स आहे दृष्टांत अलंकार, श्लेष अलंकार, रूपक अलंकार आणि अनन्वय अलंकार. तर फ्रेंड्स या ठिकाणी उपमेयाची तुलना ही उपमेयाबरोबरच केलेली आहे आणि जेव्हा उपमेयाची तुलना उपमेयाबरोबरच केली जाते तेव्हा अनन्वय हा अलंकार असतो, म्हणून ऑप्शन नंबर फोर या ठिकाणी आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे.
बघूयात आजचा आपला शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरा. वारुणी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर ऑप्शन्स आहे वायुरूपी, तट, मध्य आणि तरुणी. तर या ठिकाणी वारुणी या शब्दाचा समानार्थी शब्द आहे मध्य. ऑप्शन नंबर थ्री या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. तर फ्रेंड्स, आजचा जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.